रक्षाबंधन म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा आणि भावनिक सण, अतूट नात्याचा सण, भाऊ बहिणीच्या प्रेमाचा विश्वासाचा सण, मुलींच्या माहेरपणाचा सण. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला आपण रक्षाबंधन साजरे करतो. बहीण आपल्या भावाच्या मनगटावर पवित्र धागा राखी बांधते, सुरक्षिततेसाठीची मागणी करते आणि भाऊ आयुष्यभर तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. राखी ही केवळ धागा नाही तर प्रेम, विश्वास, जबाबदारीचे बंधन आहे. यावर्षी रक्षाबंधन नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवारी आहे, तर पौर्णिमा तिथी शुक्रवारी दुपारी आठ ऑगस्ट दोन वाजून तेरा मिनिटांनी लागते, तर शनिवारी नऊ ऑगस्ट एक वाजून प तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्हाला आवर्जून रक्षाबंधन राहू काळामध्ये टाळायचं आहे. राहू काळामध्ये अजिबात राखी बांधायची नाही आहे. धार्मिक काम राहू काळामध्ये कोणतंही करू नये. तर शनिवारी सकाळी नऊ ते साडेदहा हा राहू काळ आहे. या दीड तासाच्या कालावधीत राखी बांधू नका. दिवसभरात बाकी तुम्ही कधीही राखी बांधू शकता. भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. तसेच भावाला आवर्जून एक तुम्हाला नारळ म्हणजेच श्रीफळ द्यायचं आहे, त्याला कलावा बांधून तसेच भावाने बहिणीच्या पाया पडावे, तसेच बहिणीने भावाला श्रीफळ द्यावे, ते शुभतेचे प्रतीक आहे. तसेच भावाने बहिणीला ओवाळणी काही ना काहीतरी द्यावी. तसेच बहिणीने भावाला काही देणार असाल तर काहीही द्या, पण एक श्रीफळ अवश्य द्या. तसेच भावाला परफ्यूम, रुमाल आणि धारदार वस्तू या देऊ नयेत. श्रीफळ दिल्याने बहिणीकडून येणाऱ्या सात्विक लहरी त्या नारळ आकृष्ट करण्याचे काम करतो, त्यामुळे एक श्रीफळ आवर्जून द्या. त्यामुळे तसेच बहिणीचा मान बहिणीला आवर्जून भावाने द्यावा. तिचे ताट रिकामे ठेवू नये, तिला ओवाळणी काही ना काहीतरी टाकावीच. रक्षाबंधनला भावाकडून काही ना काहीतरी ओवाळणी घेण्याचा हक्क हा बहिणीला असतोच, त्यामुळे तिच्या हक्कासाठी, तिच्या मानसन्मानासाठी तरी तसेच तिच्या अधिकारासाठी तिला काही ना काहीतरी ओवाळणी टाकावी. बहिणीला जरी दहा रुपये दिले तरी तिच्यासाठी ओवाळणी खूप असते, त्यामुळे आवर्जून बहिणीला काही ना काही तुमच्या याने आवर्जून ओवाळणी टाका आणि छानपैकी रक्षाबंधन साजरे करा. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.